आमचे लोकप्रिय नेते अरविंद अण्णा चव्हाण, आमचे लोकप्रिय नेते अरविंद अण्णा चव्हाण.
माजी आमदार अरविंद चव्हाण यांना विधान परिषदेवर घेण्यासाठी जालन्यात चार कार्यकर्त्यांनी स्वतःच्या रक्ताने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना रक्ताने लिहिले पत्र. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जालना जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण यांना विधान परिषदेवर घेण्यासाठी जिल्हा उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन व विकास समिती सदस्य अण्णासाहेब चितेकर, राजेश छबुराव पवार, भोकरदन तालुकाध्यक्ष सुरेश सपाटे, जालना तालुकाध्यक्ष संतोष ढेंगळे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना स्वतःच्या रक्तांनी पत्र लिहिले. विधान परिषदेचे आमदार राजेशजी विटेकर हे विधानसभेवर निवडून गेल्याने त्यांची विधान परिषदेची जागा खाली होणार असल्याने जालना जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना बळ मिळण्यासाठी माजी आमदार अरविंदरावजी चव्हाण यांना विधान परिषदेवर घेण्यासाठी रक्ताने पत्र लिहून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना साकडं घातलं आहे. माजी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून नियुक्ती करण्यात यावे या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या रक्ताने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पत्र लिहून साकडं घातलं आहे.
आमचे लोकप्रिय नेते अरविंद अण्णा चव्हाण, आमचे लोकप्रिय नेते अरविंद अण्णा चव्हाण.